Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्णव या ईश्वरीची जी काही पर्स आहे ती हातामध्ये देतो आणि ईश्वरी आता तेथून थोडीशी पुढे जाते आणि विचार करू लागते की नेमकं आता हे जे काही घडलं नेमकं ते काय होतं. आणि ईश्वरीला आता अर्णवने जी काही हातात हात घालून मदत केलेली असते हे सुद्धा सर्व आठवत असतं. खरोखर अर्णव सरांमध्ये किती बदल झाला हे सुद्धा सर्व अर्णवचं वागणं जे आहे हे ईश्वरीला दिसत असतं आणि सुप्रिया बोललेले सर्व काही शब्द ईश्वरीला आठवतात आणि ईश्वरी एकटीच खूप खुश होऊन आपल्या मनाशी हसत असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये सर्वजण बसलेले असतात. तेवढ्यामध्ये ईश्वरी आता सर्वांकडे बघत असते. आकाश ही आपल्या आजीला बोलतो की अगं आजी, नेमकं तू सर्वांना इथे कशासाठी बोलावून घेतलंय, तुला नेमकं काय सांगायचंय? तेवढ्यामध्ये अंजलीताई बोलतात की मला तर काही आयडिया नाही नेमकं आजीला काय सांगायचं आहे ते. आता मामी तर खूपच खुश असतात. दुसरीकडे अर्णव पण नेमकं आजीला काय सांगायचं असेल हे विचार करत असतो. तेवढ्यामध्ये मामा बोलतात की आता कळेलच थोड्या वेळात नेमकं आजीला काय सांगायचं आहे ते. त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की नेमकं आजी तू एवढं ऑफिसमधून मला अर्जंटली का बोलावून घेतलंय, काय सांगायचं गं तुला आजी? तेवढ्यामध्ये इकडे आजी बोलते की मला खूप इम्पॉर्टंट सांगायचं आहे तुम्हाला सर्वांना. आजी लगेच बोलतात की मला जे काही सांगायचं आहे ते सरळ मी सांगून टाकते. अर्णव लगेच आजीला बोलतो की अगं आजी नेमकं काय सांगायचं आहे सांगून टाक पटकन. तेवढ्यामध्ये आजी लगेच बोलते की बातमी तशी खूप आनंदाची आहे आणि ती तुम्हाला मी सांगणार आहे असं आजी आता म्हणत असतात. तेवढ्यामध्ये लावण्या आणि इकडे मामी एकमेकींकडे बघतात आणि खूपच खुश होतात. तेवढ्यात आजी उठून उभा राहतात आणि लगेच बोलतात की हे बघा, आज आपण इथे जे काही एकत्र जमलेलो आहे ते आपल्याला सर्व गोष्टी सेलिब्रेट करायच्या आहेत. तेवढ्यामध्ये मामा लगेच बोलतात की नेमकं कशाबद्दल? आता आजी लगेच बोलतात की मी अर्णव आणि लावण्याचा साखरपुडा करण्याचा निर्णय घेतला आहे. असं जेव्हा आजी बोलतात तेव्हा अर्णवला मात्र खूप मोठा धक्का बसतो आणि इकडे ईश्वरी अर्णवकडे बघते. इकडे मामी तर खूपच खुश होतात आणि लावण्यासुद्धा. तेवढ्यात आता ईश्वरी लगेच अर्णवकडे बघत टाळ्या वाजवत असते आणि अर्णव ईश्वरीकडेच बघत राहतो. वल्लरी तर लगेच बोलते की मामी वा, अगदी वा, तुम्ही तर एक नंबर अगदी छान प्रकारे आनंदाची गोड न्यूज दिली आम्हाला, असं पण ही मामी आता ह्या आपल्या आजींना बोलत असते. अर्णव लगेच खूप मोठ्याने आजीला नो असं बोलतो. अर्णव हा आपल्या आजीला सांगतो की आजी तू हा जो काही विषय माझ्यासमोर मांडलेला आहे हे मला नाही आवडला अजिबात. मला लावण्याशी लग्न करायचं नाहीच आहे आणि प्रश्नच येत नाही मला तिच्याशी लग्न करण्याचा, असं पण अर्णव स्पष्टपणे आपल्या आजीला सांगत असतो. आणि या आजीला तर खूप मोठा धक्का बसतो आणि लावण्याला सुद्धा. दोघी लगेच एकमेकींकडे बघतात.
आजी लगेच अर्णवला बोलतात की अरे तुझं नेमकं भलं कशात आहे हे मला समजत नाहीस का? तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की नाही आजी, मला अजिबात लावण्याशी साखरपुडा करायचा नाही. सॉरी आजी, मला हा निर्णय मान्य नाही असं अर्णव स्पष्टपणे आपल्या आजीला सांगून टाकतो. लावण्याचा चेहरा मात्र बघण्यासारखा झालेला असतो. तेवढ्यामध्ये इकडे अंजली आपल्या आजीला बोलते की अगं आजी, तू या आपल्या चिंटूच्या भल्याचा विचार करते हे माहीत आहे आम्हाला, परंतु हे नाही पटलं गं आम्हाला आजी, असं पण इकडे अंजली ही या आपल्या आजीला बोलते. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की मला आत्ता कळलं की तुमच्या सर्वांच्या मनात इतके दिवस काय सुरू होतं, सर्वांना सर्व माहीत होतं आणि मी एकटाच मला काही माहीत नव्हतं, असं पण हा भडकलेला अर्णव आता आजीला बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे मामा जे असतात ते अर्णवला बोलतात की अरे अर्णव थोडासा तू शांत हो. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की अरे चिंटू तू थोडासा शांत बसून विचार कर. तेवढ्यामध्ये ही लावण्य बघत असते तर अर्णव आता बोलतो की ताई मला कुणाशीच बोलायचं नाही ह्या विषयावर, नाही लग्न करायचं मला ह्या मुलीशी, असं अर्णव आता सांगून टाकतो. ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. नंतर आता अर्णव या अंजली ताईला बोलतो की मला तुझ्याशी सुद्धा बोलायची इच्छा राहिलेली नाही आहे, असं जेव्हा अर्णव आपल्या बहिणीला बोलतो तेव्हा अंजलीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. आता अंजली ही चिंटूकडेच बघत राहते. अर्णव बोलतो की प्लीज ताई मला माफ कर, परंतु मी तुला सुद्धा आता माझ्या मनातल्या गोष्टी नाही सांगू शकत, असं पण अर्णव आता आपल्या बहिणीला बोलतो आणि लगेच तेथून जातो. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की चिंटू तुला माझी शपथ आई जाऊ नको. आता लगेच अर्णव पुढे जातो आणि जागच्या जागी थांबून घेतो. आजी अर्णवजवळ येतात आणि अर्णवला विचारतात की तुझ्या मनात दुसरं कोणी आहे का? आता अर्णव थोडासा विचार करतो आणि काहीच बोलत नसतो. त्यामध्ये इकडे अर्णवला ही अंजलीताई बोलते की चिंटू तू बोलून टाक, हीच वेळ आहे सर्व खरं सांगण्याची, असं पण इकडे आता ही अंजलीताई जी असते ती आपल्या चिंटूला बोलत असते. तर इकडे आजी ह्या आपल्या अर्णवला बोलते की हे बघ चिंटू बाळा, तुझा संसार सुखी व्हावा त्यासाठी मी हे करते सर्व, असं पण इकडे आजी जेव्हा अर्णवला बोलतात तेव्हा मात्र अर्णव आपल्या आजीला बोलतो की हे बघ आजी, काही जरी असलं तरी पण मला तुला थोडीशी आयडिया का द्यावीशी नाही वाटली, तू डायरेक्टली कसं मला हे न विचारता निर्णय घेतला, असं पण अर्णव आता आपल्या आजीला बोलतो. अगं आजी मी कुणाशी लग्न करायचं हे नेमकं तू का ठरवते आजी, असं पण अर्णव आता आपल्या आजीला बोलत असतो. तेव्हा ईश्वरी मात्र अर्णवकडे बघत राहते. कोणताही विचार न करता मी कसं हो म्हणून सांग ना मला, असं पण इकडे अर्णव आपल्या आजीला म्हणत असतो आणि आजी अर्णवकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये इकडे लावण्य लगेच बोलते की हे बघ अर्णव, तुला जर वेळ घेऊन विचार करायचा असेल तरी माझी काहीच हरकत नाही आहे, असं पण ही लावण्य आता अर्णवला बोलते. तेव्हा मात्र मामी या लावण्याकडे बघतात. आता तर अर्णव हा लावण्याला बोलतो की हे बघ लावण्या, काही डिसिजन घेण्यासाठी अर्णव आपल्या सर्वांसमोर सांगतो की माझा डिसिजन फायनल झालेला आहे आणि मी सांगतो की मला नाही लावण्याशी लग्न करायचं, असं पण अर्णव आता सर्वांसमोर सांगतो. तेव्हा मामी आणि लावण्या तर खूपच नाराज होतात. इकडे ईश्वरी आता लावण्याकडे बघत राहते.
खूप खुश होऊन बघत असतो. तेवढ्यामध्ये आजी लगेच बोलतात की अरे अर्णव दादा, मी तुझ्या बाबतीमध्ये चुकीचा निर्णय घेऊन असा डिसिजन कसं घेईन रे, असं पण इकडे आता ही आजी या अर्णवला बोलते. अरे माझ्या मुलांच्या बाबतीमध्ये ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या मी बाजूला सारून तुझा हा डिसिजन घेतलेला आहे, म्हणूनच मला वाटतं की तू लावण्याशी लग्न करावं एवढंच फक्त, असं पण इकडे ही आजी जी आहे ती आपल्या अर्णवला बोलत असते. त्यानंतर आजी पुन्हा बोलतात की तुझ्या आजीवर तुझा विश्वास नाही ना, अरे थोडा विश्वास ठेव तुझ्या आजीवर आणि थोडं मी जे काही बोलते ते तू मान्य कर असं माझ्या मनाला वाटतंय, असं पण इकडे आजी जे आहे ते आता अर्णवला बोलत असतात. ईश्वरी मात्र आजींकडे बघत राहते, परंतु अर्णवच्या मनात लावण्याशी साखरपुडा किंवा लग्न करण्याचा मनात विषयच नसतो, त्यामुळे त्याला खूप टेन्शन आलेलं असतं. हा रागरागच इकडे रूममध्ये निघून येतो. तेव्हा इकडे ईश्वरी आणि आजी एकमेकींकडे बघतात. इकडे आजीकडून थोडासा ग्लास खाली पडतो तर ईश्वरी तो ग्लास उचलते आणि इकडे पटकन किचनमध्ये निघून जाते. आता अंजलीसुद्धा या ईश्वरीच्या पाठीमागे जाते. आकाश जवळ उभा असतो, मामा पण असतात आणि लावण्य तर खूपच नाराज झालेली असते. आता लावण्य ही पाठीमागून आजीकडे बघते आणि ही मामी जी असते ती सुद्धा कावरी बावरी पूर्णपणे झालेली असते. तिला पण सुचत नाही की आता काय करावं. दुसरीकडे ही ईश्वरी किचनमध्ये तो ग्लास घेऊन येते आणि अंजलीसुद्धा तिच्या पाठीमागे येऊन उभी राहते. आता इकडे अंजली ह्या ईश्वरीला विचारते की अगं ईश्वरी, काय झालं? अर्णवचा साखरपुडा कळाल्यानंतर तुला त्रास झाला का, असं पण इकडे अंजली ह्या ईश्वरीला विचारते. त्यानंतर इकडे अंजली ही लगेच बोलते की सांग, जेव्हा लावण्याशी लग्न करायचं हे जेव्हा अर्णवने ऐकलं तेव्हा त्याला काय त्रास झाला याचा थोडासा विचार करावाच लागेल ना ईश्वरी, असं पण इकडे ही अंजली आता ईश्वरीला बोलत असते. तर ईश्वरी बोलते की ताई हे बघा, ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि ते माझे सर आहेत, असं पण इकडे ही ईश्वरी अंजली ताईंना सांगत असते. तेवढ्यामध्ये इकडे आता अंजली बोलते की तुला काही माहीत नाही ते सांगते मी, इतक्या वर्षात कधीच अर्णवने त्याच्याजवळ कुणाला कधी केलं नाही. अगं जरी पण तुमचे वाद होतात तरी पण तो तुला प्रत्येक वेळेस मान देतो, मग नेमकं त्याच्या मनात काय आहे हे तुला समजत नाही का, असं पण इकडे अंजली ही ईश्वरीला बोलत असते. तू फक्त एकदा अर्णवशी बोल, असं पण ईश्वरीला ही अंजली बोलत असते. तर आता इकडे ईश्वरी बोलते की ठीक आहे, बोलेल मी नक्कीच. तेवढ्यात आता अंजली खूप खुश होते आणि ईश्वरीला बोलते की thank you ईश्वरी, मला पटलं तुझं हे. अर्णव हा रूममध्ये असतो. अर्णव एकट्या ईश्वरीचाच विचार करत असतो. तेवढ्यात आता ईश्वरी हळूहळू अर्णवच्या रूमकडे निघालेली असते. हळूच या अर्णवच्या दरवाजासमोर येते आणि हळूच दरवाजा उघडते. तर अर्णव आता एकटाच विचार करत असतो. ईश्वरी मात्र अर्णवकडे बघत राहते. ईश्वरी आता अर्णवला सर असं बोलते तर अर्णव थोडासा वळून बघतो. आता ईश्वरी अर्णवच्या अगदी जवळ येऊन उभी राहते. ईश्वरीला बोलतो की तू नेमकं कुणाची बाजू घ्यायला आली?
त्या आजीची की लावण्याची? असं पण इकडे अर्णव आता या ईश्वरीला बोलतो तर ईश्वरी काहीच बोलत नसते. पुन्हा अर्णव बोलतो की ईश्वरी अगं ह्या माझा खूप मोठा पर्सनल विषय आहे, त्यामुळे माझ्या पर्सनल स्पेसमध्ये कुणी यायचं नाही अजिबात, असं पण अर्णव ईश्वरीला बोलतो. त्यानंतर ईश्वरी ही या अर्णवला बोलते की सर तुम्ही काय करायला हवं आणि काय नाही हे मी नाही सांगू शकत कुणाला कधी, असं पण इकडे ईश्वरी ही या अर्णवला सांगत असते. अहो घरच्यांनी जो काही डिसिजन घेतलेला आहे तो तुमच्या काळजीपोटी घेतलेला आहे, त्यामुळे मला वाटतं की सर तुम्ही अशा लोकांना का दुखवता, असं पण ईश्वरी अर्णवला बोलत असते. अर्णव काहीच बोलत नसतो. इथे कुणाचीच बाजू घ्यायची नाही आहे, फक्त इथे जे काही घडलेलं आहे तेवढ्यात आता लगेच अर्णव बोलतो की हे खूप मोठं शॉकिंग घडलेलं आहे, असं पण अर्णव आता या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर इकडे ईश्वरी लगेच बोलते की सर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की घरातील सर्वजण जे काही करतात ते तुमचं चांगलं भल्यासाठीच करतात ना, मग तुम्ही का थोडं समजावून घेत नाही, असं पण ईश्वरी अर्णवला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आजी ह्या अर्णवसमोर आता ईश्वरीला विचारतात की मला एक सांग, तुला आपल्या ह्या लावण्याशी लग्न करण्यासाठी अर्णवला तयार करावं लागणार आहे. आता ईश्वरी ही अर्णवकडे बघते आणि आजीला बोलते की परंतु अर्णव सरांच्या मनात नाही आहे त्यांच्या लावण्याशी लग्न व्हावं म्हणून. तर आता इकडे अर्णव ह्या ईश्वरीला विचारतो की मी जर लावण्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला तुझ्या मनाला काय वाटेल ते सांग ना, तुझ्या मनात काही आहे का ते सांग ना, असं अर्णव या ईश्वरीला बोलत असतो. तेव्हा ईश्वरी मात्र खूप नाराज झालेली असते, कारण मित्रांनो ईश्वरीचं सुद्धा अर्णववर प्रेम असतं. आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.